आय मरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव. आता मी नाचतो कोणाला बी, मी पेतो टिंग होतो चिंग, कारण मी साई बोली टॉपचा किंग.
आज मित्रांनो मी आलोय सूरज भाऊंना भेटायला. सूरज भाऊ म्हणजे आपले गुलीगत, जे जस्ट आत्ताच आपल्या बिग बॉसचे विनर होते आणि आज आपण आलो होतो त्यांच्या या मोंडवे गावामध्ये. भाऊंची भेट पण झाली आहे आणि आज सूरज भाऊंच्या घरी आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय ना, हेच ते आई मरी मातेचं मंदिर आहे मित्रांनो. इकडनं आत गेल्याच्या नंतर सूरज भाऊंचं घर आहे आणि हे जे समोर जे दिसतात आहे ना लेकर बसलेले आहेत, त्या ठिकाणी सूरज भाऊंची आत्या राहते मित्रांनो. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे आपला होस्ट आणि दोस्त mayur hushare आणि आज मी आलो या ठिकाणी मित्रांनो. जरा ओळखा पाहू, हे कुठलं स्थान आहे, कुठली जागा आहे, कुठलं गाव आहे. या जागेवरती मागं जे तुम्हाला दृश्य दिसतंय हे दृश्य नेमकं कुठलं आहे जरा बघा बरं, मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, मागं एक मंदिर आहे आणि या ठिकाणी जुने खेड्यातली घरं आहेत आणि या ठिकाणी छोटंसं बांधकाम पण चालू आहे मित्रांनो. काही लक्ष देत आहे का तुम्हाला कुठला परिसर आहे हा, कुठं आलो आहे मी आज? तर मित्रांनो लक्षात आलं असेल तर कमेंट करून सांगा मी आज कुठं आलो आहे. पण चला मी पण तुम्हाला सांगतो मी आज कुठं आलो आहे. मित्रांनो मी आलो आहे आज बारामतीतल्या मोढवे या गावामध्ये. बरोबर, मोढवे या गावामध्ये आज मी आलेलो आहे आणि कारण पण तसंच आहे, कारण नुकतंच आपल्या बिग बॉस मराठीमध्ये आपले महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके म्हणजेच आपले सूरज भाऊ चव्हाण हे विजयी झाले होते आणि खूप मोठे ते रील स्टार पण आहेत, खूप प्रसिद्ध आणि सर्वांचे लाडके आपले. तर खूप दिवसांपासून मग मित्रांनो माझ्या मनामध्ये होतं की भाऊंना एकदा भेटायला जायचं आहे, जायचं आहे, जायचं आहे, पण काय मुहूर्त लागत नव्हता. पण फायनली आज तो टाईम आला आणि भाऊंना आपण भेटायला या ठिकाणी आलो. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय ना, जुनं घर जे आहे ना या ठिकाणी होतं भाऊंचं, ज्या ठिकाणी आता बांधकाम चालू आहे त्यांच्या नवीन घराचं. तर सूरज भाऊ पण भेटले आपल्याला, त्यांच्यासोबत आपल्या गप्पा गोष्टी पण झाल्या. सूरज भाऊंसोबत आपण काही फोटो काढलेली आहेत, तर भरपूर गप्पा झाल्या, गोष्टी झाल्या. आणि त्यानंतर ना मी तुम्हाला आता या ठिकाणी सूरज भाऊंच्या घराचं जे कामकाज चालू आहे ना ते पण दाखवतो. भविष्यामध्ये या ठिकाणी सूरज भाऊंचं या ठिकाणी घर होणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी खड्डे वगैरे घेतले, तर रॉ मटेरियल पण येऊन पडलेलं आहे पहा या ठिकाणी. हे पहा, या ठिकाणी सूरज भाऊंचं भलं मोठं एकदम आलिशान असं घर होणार आहे आता, त्याचं काम पण चालू आहे. हे पहा, हे जे सगळे खड्डे दिसतात आहेत ना, हे सूरज भाऊंच्या घराचं काम चालू आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी हा असा परिसर आहे सूरज भाऊंच्या घराचा आणि इकडनं हे असा रोड आहे मित्रांनो, रोड टच सूरज भाऊंचं घर होणार आहे या ठिकाणी. आणि हे जे समोर पाहताय ना मित्रांनो, हेच ते आई मरी मातेचं मंदिर आहे. त्या देवीचे आपले सूरज भाऊ भक्त आहेत खूप मोठे आणि हीच देवी सूरज भाऊंना प्रसन्न झाली आणि आज या ठिकाणी सूरज भाऊंनी इतका मोठा फेम आणि सगळ्या गोष्टी त्यांना भेटल्यात. तर हे होतं मित्रांनो मोढवे गाव, ज्या ठिकाणी आज आपण आलो होतो सूरज भाऊंना भेटायला. थोडंसं कुठेतरी मित्रांनो मूड ऑफ झालेला आहे माझा, त्याचं कारण पण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. खूप लांबनं आज मी आलो होतो, अहिल्यानगरवरून मी आज या ठिकाणी आलो होतो मित्रांनो. भाऊंसोबत बोलणं झाले, सगळ्या गप्पा गोष्टी झाल्या. सोबत आपले सागर भाऊ होते आणि बसंती आपली.
आम्ही बी एवढं लांब आलो पण भेट झाली आमची, फोटो वगैरे काढले आम्ही. तो गेला.
साईडला मुलांसोबत गेला फिरायला. फिरायला म्हणजे गावातच फेर पटकायला
फेर फटका मारायला गेलेले आहेत. नाही, गाठभेट होईल तुमची, पण थोडं थांबावं लागेल, थांबावं लागेल.
थांबावं लागेल.
आम्ही इथं कार्यक्रमच आहे ना.
तर मित्रांनो, आता मी आलो आहे जे मी तुम्हाला दाखवलं होतं आई मरीमातेचं मंदिर, त्या ठिकाणी माझ्या मागं तुम्ही पाहू शकतायत, हेच ते आई मरीमातेचं मंदिर आहे, जी सूरज भाऊंची एकदम जीवाभावाची देवी आणि जिनी सूरज भाऊंवरती खूप मोठा कृपा आशीर्वाद दाखवला आणि भाऊंना बिग बॉसमध्ये विजयी केलं. तर जाऊयात आपण लगेचच, आपण पण आईचं दर्शन घेऊयात. तर हेच ते मंदिर आहे आई मरीमातेचं आणि संपूर्ण असा परिसर आहे. हे गेट आणि गेटमधनं आत आलो की लगेचच आई मरीमातेचं मंदिर. आणि ही जी भिंत दिसते ना, त्याच्या पलीकडच्या दिशेला सूरज भाऊंचं घर आहे मित्रांनो. तर चला आज जातो आणि दर्शन घेतो मी पण.
मग आता शेवटी हिथं आली तिच्या पाय आणि वारे.
मित्रांनो, सूरज भाऊ स्वतः सांगतात की सूरज भाऊंचा एक काळ असा होता की सूरज भाऊंना खायलासुद्धा काही नसायचं आणि या मंदिरामध्ये जे येणारा जो निवद असायचा ना, देवीला येणारा जो निवद असायचा, भोग असायचा ना, तो निवद आणि तो भोग खाऊन भाऊंनी दिवस काढले. आणि या देवीच्या आशीर्वादाने म्हणा किंवा त्यांच्या मेहनतीने म्हणा, आज भाऊंचे जे दिवस आहेत ते तुम्ही सर्वजण पाहताच आहेत किती भाऊंना फेम आणि प्रसिद्धी मिळालेली आहे. बिग बॉसमध्ये पण ते विजयी झाले. तर मित्रांनो, या ठिकाणी आता देवीचं दर्शन घेतलं आहे मी आणि पडतो बाहेर. जाऊयात, सागर भाऊ काय म्हणतात बघूयात. हे पहा, बाहेर अशा पद्धतीची छोटी छोटी ही दुकानं पण आहेत पूजेच्या साहित्याची. तर या ठिकाणी आपली चप्पल आहे, घालूयात आणि मग पुढचं डिसिजन काय ते बघूयात. सॉरी, चप्पल नाही, आपलं बूट बूट. सूरज भाऊंसंग आम्ही म्हणजे तिथनं बोलून बाहेर निघालो, म्हणजे फोटो वगैरे घेऊन बाहेर निघालो, बोलणं पण झालं होतं. तर त्याच्यानंतर ना सूरज भाऊ असे गाडीवरनं वाऱ्यासारखे निघून गेले, सान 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 सान, थांबलेच नाही ते अजिबात, घराघर ते गाडी घेऊन निघून गेले. तर सूरज भाऊ पण भेटले आपल्याला, त्यांच्यासोबत आपल्या गप्पा गोष्टी पण झाल्या. पण प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो की सूरज भाऊंनी आपल्याला असं सांगितलं की त्यांचं जे पुढं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे, तर त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये विषय असा झालेला आहे की त्यांना आमच्या या व्हिडिओमध्ये इनडायरेक्ट आपण म्हणजे ॲड करू शकत नाही आणि जरी केलं तर सूरज भाऊ आपल्यासोबत काही बोलू शकत नाही, असं तो विषय आहे. तर त्या कारणामुळं काय झालं की सूरज भाऊंना आपल्या आजच्या व्लॉगमध्ये ॲड करता नाही आलं, पण सूरज भाऊंसोबत आपण काही फोटो काढलेली आहेत, ती मी आता तुम्हाला शेअर करतो. तर भरपूर गप्पा झाल्या, गोष्टी झाल्या. ठीक आहे मित्रांनो, हा होता आपला आजचा ब्लॉग. I hope तुम्हाला तो आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या आजच्या ब्लॉगला लाईक, शेअर, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे माझे जे अशाच प्रकारचे नवीन नवीन ब्लॉग्स असतात ना, त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला मित्रांनो, भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.